दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज सत्तावीस जून शुक्रवार रोजी पंचवटी नाशिकमध्ये डॉक्टर महंत श्री भक्ती चरणदासजी महाराज आणि श्री जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव समितीच्या वतीने भगवान श्री जगन्नाथ रथयात्रेचं भव्य आयोजन करण्यात आलं. या आध्यात्मिक महोत्सवाला सुरुवात झाली एक दिवसाआधी अर्थात सव्वीस जून रोजी आठवण लॉन्स तपोवन येथे पार पडलेल्या रथपूजन आणि प्राणप्रतिष्ठा विधीने. त्यानंतर आज सत्तावीस जून सकाळी साडेसहा वाजता भगवान श्रींचा अभिषेक पूजन, तुलसी अर्चन आणि खिचडी प्रसादानं दिवसाची सुरुवात झाली. यानंतर सकाळी सात वाजता सजवलेला रथ आठवण लॉन्सहून पंचमुखी हनुमान मंदिराकडे मार्गस्थ झाला. भगवान श्री जगन्नाथ, श्री सुभद्रा आणि श्री बलभद्र यांची रथावर विधिवत प्रतिष्ठापना झाली. पूजन, आरती आणि मान्यवरांच्या उपस्थितीनं रथ उत्सवाला गती मिळाली. दहा वाजता हजारो भक्तांच्या जल्लोषात रथयात्रेला प्रस्थान मिळालं. या रथयात्रेचं स्वरूप आकर्षित करणारं होतं. महाराज रघुजी राजे भोसले यांनी जगन्नाथ मंदिराचे रक्षण केले. मुघल काळ बंद झालेली रथयात्रा सुरू करण्यात आली. हजारो एकर जमीन मंदिरासाठी दान केली. चाळीस लाख धनराशी देऊन मंदिर परिसराचा विकास केला. बावीस धर्मशाळा बांधण्यात आल्या. मराठा कार्यकाळात निर्धार करण्यात आला. आजही वीस हजार रुपये धनराशी ही रथयात्रासाठी जाते. त्याचे नागपूर गादीचे वंशज मुधोजी भोसले या रथयात्रेत सहभागी झाले. रथाच्या पुढे धर्मध्वज, पारंपरिक वाद्य, वेदघोष करणारे विद्यार्थी, श्री गोपीनाथ संप्रदाय आणि इस्कॉन संस्थेच्या नामसंकीर्तन दिंड्या, शंभर शंखवादकांचा एकत्रित शंखनाद, डमरू व मर्दानी खेळ, ढोल ताशांचे थरारक आवाज मनाला भावणारे होते. या रथयात्रेचं खास वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष समानतेचा आदर्श, पर्यावरणपूरक उपक्रम आणि शहरात ठिकठिकाणी उभारलेली स्वागत मंडळे. या रथयात्रेची सांगता श्री भगवंताची आरती आणि हजारो भक्तांसाठी महाप्रसादानं झाली. यावेळी सत्तावीस जून ते सात जुलै दरम्यान दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रमांची मालिकाही अनुभवायला मिळणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.